लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण की आता राज्य सरकारने आज अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील आता नवीन अपडेट या ठिकाणी समोर येत आहे. 30 ते 35 मिनिटांपूर्वीच राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींची चिंता आणि प्रतीक्षा या ठिकाणी मिटली आहे. आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण आता 3000 रुपयांचा या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक आदेश आणि आता पैसे वाटपाचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. बहिणींची आता प्रतीक्षा संपली असून सरकारने आता सर्व कर्मचाऱ्यांना कामाला लावले असून आता डेबिटची प्रक्रिया सुरू होत आहे, कारण की आता डेबिट अंतर्गत थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता जमा होणार आहे आणि जून महिन्याचा जो 12 हप्ता आहे तो जमा करण्यासाठी राज्य सरकारने तारीख वेळ देखील या ठिकाणी जाहीर केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना खूप काही उशीर लागणार नाही, म्हणजेच हप्ता मिळण्यास आता खूप काही उशीर लागणार नाही. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलेच काळजी करण्याची गरज नाही. सोबतच राज्य सरकारने अजून दोन महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले आहेत. आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 3000 रुपयांचा जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता जून महिन्याचा 12 हप्ता तर आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहे. सोबतच आता राज्य सरकारने अजून एक महत्त्वाची घोषणा केली आहे, ती म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत आता तुमच्या थेट बँक खात्यावरती अजून दोन योजनांचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुमच्या थेट बँक खात्यावरती आता 2 ते 3 योजनांचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. मोठी रक्कम ही आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जून महिन्याचा 12वा हप्ता असेल, त्यानंतर राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता आता आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता देखील मिळणार आहे. त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता जमा होणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ मिळत नव्हता अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडर योजनेचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना एकूण 1 लाख रुपयापर्यंत आता राज्य सरकार अर्थसहाय्य देणार आहे. आणि हे अर्थसहाय्य आता कसे मिळवायचे, म्हणजेच की 1 लाख रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता काय करायचं आहे तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आता या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमचा खूप मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे. फक्त आता काय करायचं आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो नेमका आता किती वाजता जमा होणार आहे, म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, त्यासाठी एकच विनंती आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक आदेश, म्हणजेच की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य सरकारने आता म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी आदेश जाहीर केलेला आहे. आता मुख्यमंत्र्यांचा एक आदेश आणि आता पैसे वाटपाचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे, कारण की जून महिना देखील आता संपत आला असल्यामुळे लाडक्या बहिणींची प्रतीक्षा या ठिकाणी आता संपलेली आहे. राज्य सरकारने आता सर्वच कर्मचाऱ्यांना कामाला लावले असून आता लगेच DBTची देखील प्रक्रिया सुरू होत आहे आणि DBT अंतर्गत आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा वर्ग करण्यामध्ये येणार आहे आणि जून महिन्याचा 12वा हप्ता वितरित करण्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत या ठिकाणी पोहोचली असल्यामुळे तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. साधारणतः आता 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या थेट बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा आता जमा करण्यामध्ये येणार आहे आणि पैसे जमा झाले की तुम्हाला मॅसेज देखील येणार आहे. पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुम्हाला मॅसेज येणार आहे. काही लाडक्या बहिणींना एकूण 3000 रुपये तर काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये अशा प्रकारचा आता राज्य सरकारद्वारे तुम्हाला आता मॅसेज येणार आहे. अशा प्रकारे तुमच्या थेट बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने जिल्ह्यांची देखील यादी या ठिकाणी जाहीर केली आहे, म्हणजेच की साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे काम देखील करावे लागणार आहेत, म्हणजेच की हप्ता तर आता 2 ते 3 दिवसांमध्ये जमा तर करण्यामध्ये येणार आहे, मात्र यामधून आता अनेक लाडक्या बहिणींना राज्य सरकारने यामधून आता अपात्र केले आहे, वगळले आहे. म्हणजेच की आता जून महिन्याचा 12वा हप्ता फक्त आता पात्रच लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार असून आता राज्य सरकारने यामध्ये नवीन नियम यामध्ये लागू केला आहे, कारण की लाडकी बहीण योजनेला आता 1 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे राज्य सरकारने यामध्ये नवीन नियम यामध्ये लागू केला असल्यामुळे जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता अनेक लाडक्या बहिणींना मिळणार नाही, अनेक लाडक्या बहिणी आता वंचित राहणार आहेत. जर तुम्हाला देखील आता जून महिन्याचा 12वा हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी तात्काळ 2 कामे करून घ्या, कारण की आता तुमच्यापाशी म्हणजेच की तुमच्याजवळ फक्त आता 2 ते 3 दिवस शिल्लक असल्यामुळे तुम्हाला आता या 2 ते 3 दिवसांमध्ये 2 महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत आणि हे 2 महत्त्वाचे कामे केले तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत, कारण की हप्ता आता लवकरच जमा होत आहे. साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता eKYC करावी लागणार आहे, कारण की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना हप्त्याचा लाभ घेण्यासाठी eKYC करणे बंधनकारक केले असल्यामुळे तुम्हाला आता काय करायचं आहे, तर सर्वात आधी eKYC करायची आहे. तुम्ही जर eKYC केली तरच तुमच्या थेट बँक खात्यावरती जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो जमा करण्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक जर नसेल तर ते तात्काळ लिंक करून घ्या, कारण की आता जून महिन्याचा 12वा हप्ता जो आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की साधारणपणे हे दोन महत्त्वाचे कामे जर केलेले नसतील तर तात्काळ करून घ्या. जर हे दोन्ही कामे केली म्हणजेच की हे जर दोन कामे तुम्ही केली तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या थेट बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे ते आपण पाहूयात. म्हणजेच की राज्य सरकारने आता पहिल्या टप्प्यासाठी 9 जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 9 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. म्हणजेच की साधारणपणे 2 ते 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12 हप्ता जमा होणार आहे. यामध्ये आता पहिला टप्पा जर पाहायला गेला तर यामध्ये पुणे असेल, त्यानंतर मुंबई असेल, त्याचबरोबर बीड आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, बीड असेल, त्यानंतर जालना जिल्हा असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला, 9 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जून महिन्याचा 12 हप्ता हा जमा होणार आहे. त्यानंतर 6वा जिल्हा पालघर असेल, 7वा जिल्हा धुळे असेल, 8वा जिल्हा धाराशिव असेल आणि 9वा जिल्हा या ठिकाणी नाशिक असेल. म्हणजेच की साधारणपणे 9 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. अशा प्रकारे साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12 हप्ता हा बँक खात्यावरती म्हणजेच की 3 टप्प्यांमध्ये आता हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की आता तुमच्या मनातील प्रश्न कोणता होता तर जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार, तर हा हप्ता आता 2 ते 3 दिवसांमध्ये म्हणजेच की साधारणतः 25 तारखेनंतर तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा होणार आहे. याच्यासाठी दोन कामे करून घ्या. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC असेल आणि दुसरं महत्त्वाचं काम तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना 1 लाख रुपयांचे अर्थसहाय्य करणार आहे, म्हणजेच की आता कशा प्रकारे 1 लाख रुपयांचा लाभ हा मिळणार आहे आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे सांगत आहे, कारण की जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना याचा फायदा होईल. आता काल ज्या व्हिडिओनी म्हणजेच की काल ज्या लाडक्या बहिणींनी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिले होते अशा लाडक्या बहिणींचा काल चांगलाच फायदा झालेला आहे. त्यामुळे फक्त एकच विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला ज्याप्रमाणे 1500 रुपयांचा हप्ता मिळत आहे त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून किती 830 रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे. वर्षाचे 3 हप्ते म्हणजेच की प्रति हप्ता 830 रुपये याप्रमाणे साधारणतः 2490 रुपये अशी थेट रक्कम तुमच्या थेट बँक खात्यावरती हस्तांतरित करण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुमच्या एखाद्या जवळच्या ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. सोबतच तुम्ही एखाद्या गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये माहिती मिळवू शकता, चौकशी या ठिकाणी करू शकता. तुम्ही जर अर्ज केला म्हणजेच की तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज केला, तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला वर्षाचे 3 हप्ते मिळणार. प्रति हप्ता 830 रुपये याप्रमाणे 3 हप्त्याची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल. अशा प्रकारे तुम्ही जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील लाभ हा मिळवू शकतात. त्यानंतर आता 1 लाख रुपयांचा लाभ कशा प्रकारे मिळणार आहे लक्षपूर्वक ऐका. आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर बातमी समोर येत आहे. आता जो म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यातच आता राज्य सरकारने महत्त्वाची घोषणा केली आहे. आता लाडक्या बहिणींना 1 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे. तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही तब्बल 1 लाख रुपयापर्यंत आता कर्ज मिळवू शकता. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असल्यामुळे याचा आता लाडक्या बहिणींना चांगलाच फायदा होणार आहे. या ठिकाणी फक्त आता स्क्रीनवरती पाहत चला. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना चक्क 0% दराने 1 लाख रुपयापर्यंत आता कर्ज उपलब्ध होणार असून या निर्णयाची आता लवकरच अंमलबजावणी करण्यामध्ये येत आहे. 0% व्याजदराने आता कर्ज पुरवठा केला जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. 4 महामंडळातील योजनांमधून आता कर्जावर सवलत देखील पाहायला मिळत आहे. म्हणजेच की राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींना 0% व्याजदरावर एकूण 1 लाख रुपयापर्यंत आता कर्ज या ठिकाणी मिळवता येणार आहे. याचा देखील तुम्ही 100% लाभ घेऊ शकता. म्हणजेच की राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता लाडक्या बहिणींना चांगलाच या ठिकाणी फायदा होणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा झाल्यानंतर जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. सोबतच आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आलेल्या माहितीनुसार साधारणतः 25 तारखेनंतर तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता जून महिन्याचा तर हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता आता याच महिन्यामध्ये देण्यामध्ये येत असला तरी प्रत्येक हप्ता हा प्रत्येक म्हणजेच की ज्यातल्या त्यात म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो जून महिन्यातच देण्यामध्ये येत आहे. त्यानुसार आता जुलै महिन्याचा देखील हप्ता 13वा हप्ता जुलै महिन्यातच देण्यामध्ये यावा. ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता फक्त ऑगस्ट महिन्यामध्येच द्यावा यावा. म्हणजेच की प्रत्येक महिन्याला प्रत्येक हप्ता हा देण्यामध्ये यावा अशी मागणी आता करण्यामध्ये येत आहे. सोबतच आता जून महिन्याचा जो 12 हप्ता आहे त्यासोबत 13वा हप्ता देखील म्हणजेच की जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता प्लस जुलै महिन्याचा 13वा हप्ता एकत्र 3000 रुपयांची रक्कम आता देण्यामध्ये यावी अशी देखील आता मागणी करण्यामध्ये येत आहे. कारण की लाडक्या बहिणींना पैशांची गरज असल्यामुळे दोन्ही हप्ते एकत्र देण्याची देखील मागणी होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता आलेल्या माहितीनुसार साधारणतः 25 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि तुम्ही 2 ते 3 योजनांचा 100% लाभ हा घेऊ शकता. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.